दोन नोव्हेंबर रोजी भारतामध्ये दिवाळीनंतर मोठी दिवाळी साजरी झाली. याला कारणही तसंच होतं. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारतीय महिला क्रिकेट संघाने अखेर I C C एकदिवसीय विश्वचषक ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आणि इतिहास घडवला. दोन ऑक्टोबर हा दिवस भारतीय क्रिकेट विश्वासाठी खूपच खास आणि स्मरणीय ठरला. दीप्ती शर्माच्या गोलंदाजीवर हरमनप्रीत कौरने नादिन डी क्लर्कचा अफलातून झेल टिपला आणि हरमनप्रीत कौरच्या संघाने महिनाभर सुरू असलेली मोहीम फते करत महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीसचा विजय आपल्या नावावर केला. सगळीकडे आज फक्त आणि फक्त भारताच्या या धाकड मुलींचीच चर्चा होताना दिसते. अविरत मेहनत घेत आपल्या महिला टीमने हा अभूतपूर्व विजय संपादन केलाय. या विजयासह तिने कपिल देव, महेंद्रसिंग धोनी आणि रोहित शर्मा या दिग्गजांच्या मांदियाळीत स्थान मिळवलं आहे. नवी मुंबईतील डी वाय पाटील अकॅडमी स्टेडियमवर पस्तीस हजारहून अधिक चाहत्यांच्या साक्षीने हरमनप्रीतने विश्वचषक उंचावला आणि देशभरातील क्रिकेट रसिकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. एकेकाळी आफ्रिकेच्या हातात असलेला हा सामना कधी आणि कसा निसटला हे जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. भारताने दिलेल्या आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेने आक्रमक सुरुवात केली. पहिल्या विकेटसाठी कर्णधार लॉरा आणि ताजमिन ब्रिट्सने पन्नास धावांची भागीदारी केली. अमनजोत सिंगने ब्रिट्सला धावबाद करून ही जोडी फोडून काढली. तरी देखील लॉराने आपली आक्रमक खेळी सुरूच ठेवली. एका बाजूला विकेट्स पडत असताना तिने अठ्ठ्याण्णव चेंडूत आपलं शतक पूर्ण केलं. लॉराच्या फलंदाजीमुळे भारतीय गोलंदाज दडपणाखाली दिसत होतं. एक वेळ दक्षिण आफ्रिका हा सामना जिंकणार अशी परिस्थिती देखील निर्माण झाली होती. त्याचवेळी कर्णधार हरमनप्रीत कौरने खेळलेली चाल यशस्वी झाली आणि भारताने हा सामना ब्याण्णव धावांनी जिंकला. दक्षिण आफ्रिकेचे पहिले तीन खेळाडू झटपट माघारी परतल्यानंतर कर्णधार लॉराने सुने लूस बरोबर चौथ्या विकेटसाठी महत्त्वाची भागीदारी केली. त्याचवेळी सामन्यात टिकून राहण्यासाठी विकेटची गरज देखील होती. ही जोडी फोडण्यासाठी हरमनप्रीतने एकवीसव्या षटकात ऑफ स्पिनर शफाली वर्माला गोलंदाजी दिली. शफालीने दुसऱ्या चेंडूवर सुने लूसला झेलबाद केलं. त्याच्या पुढच्या षटकात तिने आणखी एक विकेट्स काढत आफ्रिकेला बॅकफूटवर ढकललं. त्यानंतर दीप्तीनेही सुरेख गोलंदाजी करत इतर दडपण आणलं आणि सामन्यावर मजबूत पकड निर्माण केली. अखेर दीप्ती शर्माच्या या बेचाळीसव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर कर्णधार लॉरा ही मोठा फटका मारण्यासाठी गेली, पण त्याचवेळी चेंडू उंच हवेत गेला आणि हा झेल अमनजोतने पकडला. लॉरा बाद झाल्यानंतर सामना पूर्णपणे भारताच्या बाजूने फिरला. हा सामना भारताचा विजयाचा टर्निंग पॉइंट ठरला होता.